बुधगाव ग्रामपंचायत यांच्या वतीनं चक्कर सडक मार्गावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू. बुधगाव ग्रामपंचायत यांच्या वतीनं चक्कर सडक मार्गावरील ठिकठिकाणी खड्डे व काटेरी झुडपे मोठ्या प्रमाणात वाढल्यानं हा रस्ता नागरिकांच्या वाहतुकीच्या दृष्टीनं अडचणीचा ठरलेला होता. यासाठी या मार्गावरील काटेरी झुडपे काढून व ठिकठिकाणी पडलेले खड्डे मोजून सपाटीकरण करण्यात आले. बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं गावामध्ये शासनाच्या 15व्या वित्त आयोगातून विविध कामं सुरू आहेत. यामध्ये प्रामुख्यानं बंदिस्त गटारे, रस्ता, अंगणवाडी, समाज मंदिराची दुरुस्ती, आरोग्य उपकेंद्रात बोर मारून मोटर बसवणं अशी कामं करण्यात आलेली आहेत. यापुढील काळातील बुधगाव गावामधील प्रलंबित विकास कामं करण्यात येतील असं बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. यावेळी बुधगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व सर्व सदस्य उपस्थित होते.